करूया. बँकिंग लॉचा दुसरा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. बँकिंग कंपनीची प्राथमिक आणि दुय्यम कार्य. उत्तर आहे, बँकिंग कंपनीची प्राथमिक आणि दुय्यम कार्य स्पष्ट करा. बँकिंग नियंत्रण कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास म्हणजेच म्हणजेच एकोणावीसशे एकोणपन्नास म्हणजेच आपण इंग्रजीमध्ये याला याला म्हण म्हणू की नाईन्टीन फोर्टी नाईन कलम पाच बीमध्ये बँकिंग कंपनीची प्राथमिक कार्य दिलेली आहेत आणि कलम सहामध्ये दुय्यम कार्ये दिलेली आहेत. या कायद्यानुसार बँकेची मुख्य कार्य म्हणजे इतर सर्व बँकांवर नियंत्रण ठेवणे, नियंत्रण प्रस्थापित करणे आणि ग्राहकाने कोणत्याही नियमांचे आणि सोयीचे उल्लंघन करू नये या यासाठी वेळोवेळी योग्य ती उपाययोजना करणे हे आहे. या कायद्यात दोन हजार सतरा साली झालेल्या नवीन कायद्यानुसार असे स्पष्ट होते की बँकिंग कंपनी फक्त ग्राहकाकडून पैसा जमा करत नाही व तो व तो त्याला कर्जाच्या स्वरूपात परत करणे यापुरताच मर्यादित नाही. ज तर एखाद्या ग्राहकाने जर कर्जाची परतफेड केली नसेल तर योग्य ती योजना करून त्याकडून कर्जाची वसुली करून घेणे यासाठी देखील कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे हे लक्षात ठेवायचं आहे. कंपनीची व्या बँकिंग व्याख्या कलम पाच बी, बँकिंग कंपनी व्याख्या कलम पाच सी, बँकिंग व्याख्या पाच बी, माझ्या मागे म्हणा, बँकिंग व्याख्या कलम पाच बी, बँकिंग कंपनी व्याख्या कलम पाच सी. पुढे बघूयात. बँकेची प्राथमिक कार्ये कलम पाच बी. कलम पाच बी नुसार बँकेचे प्राथमिक कार्य दिलेली आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. पैसेचा स्वीकार करणे. पैशाचा स्वीकार करणे. बँकेचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे जनतेकडून पैसे पैश पैशाचा स्वीकार करणे किंवा त्याकडून विविध पद्धतीने पैसा गोळा करणे हे आहे. यासाठी बँकर विविध पद्धतीचा वापर करतो, परंतु ज्यावेळेस बँक ग्राहकाकडून पैसे स्वीकारते त्यावेळेस ग्राहकाला बँकेच्या विविध नियमांचे व प्रक्रियेचे पालन क करणे बंधनकारक असते. या पैशाचा स्वीकार करताना बँकर ते रोख रकमेच्या स्वरूपात स्वीकारतो किंवा चेकद्वारा त्याचा स्वीकार करतो. आता फिक्स डिपॉझिटद्वारेही पैसे स्वीकार होतो. पैशाची गुंतवणूक करणे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सतत ऐकत राहा. सतत ऐकणे हा अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा जनता बँकेत पैसा काम करते तेव्हा बँकर त्या पैशाची त्या व्यक्तीच्या नावावर अकाउंट उघडून गुंतवणूक करते आणि असा साठवलेला निधी जनतेला गरज असेल तेव्हा कर्जाच्या स्वरूपात दिला जातो. मागणीनुसार जनतेला पैसा परत करणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखाद्या कामासाठी पैशाची गरज असते आणि त्याने जर बँकेकडे तसा अर्ज किंवा मागणी केली असेल तर मागणीनुसार त्याला तो पैसा परत मिळतो. असा पैसा कर्जाच्या स्वरूपात असतो. त्याला house loan, car loan, top up loan इत्यादी सुद्धा म्हणतात. पुढे बघूया, चेक ड्राफ्टद्वारे पैसे देणे. बरं, बँकेमध्ये पैसा देण्याचे आणि काढण्याच्या विविध पद्धती आहेत. बँक ही चेक, डिमांड ड्राफ्ट, ऑर्डर याद्वारे लोकांना पैसा पुरवू शकते किंवा त्यांच्याकडून घेऊ शकते. बँकांची दुय्यम कार्ये पाहू. दुय्यम कार्ये कलम सहानुसार बँकांच्या प्राथमिक कार्याव्यतिरिक्त तिची दुय्यम कार्ये देखील आहेत. ते पुढील प्रमाणे आहेत. सरकारचा <clears throat> नोकर, एजंट म्हणून कृती करणे. लँक बँक ही सरकारच्या एजंट म्हणून काम पाहू शकते. तसेच ज्या स्थानिक संस्था आहेत आणि त्यांचा नोकर म्हणून सुद्धा काम पाहू शकते. तसेच ज्या व्यक्ती वस्तूंची देवाणघेवाण करतात आणि त्यांची पावती देऊ शकतात अशा व्यक्तींसाठी, तसेच ग्राहकांचा वकील म्हणून सुद्धा काम करते. परंतु यामध्ये एजंटची व्याख्या करणे हे व नेमणूक करणे, सेक्रेटरी म्हणून काम पाहणे, कंपनीचा खजिनदार म्हणून काम करणे या कामांचा समावेश होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, सेक्रेटरी तसेच सेक्रेटरी म्हणून काम पाहणे, कंपनीचा खजिनदार म्हणून काम करणे किंवा खज कामाचा समावेश होत नाही. पुढे बघूया, सार्वजनिक व खाजगी कर्जाचे वाटप. बँक ही लोकांना सार्वजनिक आणि खाजगी स्वरूपात स्वरूपाचे कर्ज देऊ शकते. त्यासाठी ते लोकांबरोबर करार करते, वाटाघाटी करते. वादाच्या मुद्द्यात भाग होणे, वादाच्या मुद्द्यात काय होणे? भाग घेणे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सतत ऐकत राहा, अभ्यास करत राहा. सतत व्हिडिओ ऐकणे हा अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. चला तर मग सुरुवात करूया पुढे. हे पहा, एखादा सार्वजनिक किंवा खाजगी वादाचा मुद्दा सोडवण्यासाठी बँक त्यात भाग घेऊ शकते. त्यात राज्यस्तरीय स्थानिक कर्ज या बाबतीत वादाचा मुद्दा होऊ शकतो. या वादाच्या मुद्द्यात बोर्स भाग कर्जरोखे, एखाद्या कंपनीचे, महानगरपालिके संस्थेचे शेअर्स, सॉरी हा शब्द शेअर्स आहे, शेअर्स, कर्ज, रोखे याचा समावेश होतो. पुढचा मुद्दा पाहूयात, गॅरंटी, खात्री आणि नुकसान भरपाई देणे. एखाद्या व्यक्तीशी किंवा सरकारशी करार करताना त्यांना कराराबद्दल खात्री देणे आणि करार पूर्ण न करू शकल्यावर किंवा रद्द झाल्यास नुकसान भरपाई देण्याचे काम बँक करते. संपत्तीची विक्री व सुटका करणे. एखाद्या दाव्यातील संपत्ती आणि जर बँकेच्या ताब्यात असेल तर अशा संपत्तीची बँक विक्री व सुटका करू शकते किंवा एखादी व्यक्ती जर कर्जाची परतफेड करू शकत नसेल तर त्याची संपत्ती ताब्यात घेण्याचा आणि त्याची विक्री करण्याचा देखील बँकेला अधिकार आहे. पुढे बघूयात, कर्जाच्या बदल बदल्यात एखादी संपत्ती व्यापणे. एखाद्या व्यक्तीला जर कर्ज दिले असेल तर त्याचे तारण, सिक्युरिटी म्हणून या व्यक्तीची संपत्ती व्यापणे, धरून ठेवणे व तिचे अधिकार ताब्यात घेणे हे कार्य बँक करते. पुढे विश्वस्त मंडळाचा ट्रस्ट प्र प्रशासकीय कारभार पाहणे. विश्वस्त मंडळाचा ट्रस्टी व्यवस्थापक म्हणून बँक कार्य करू शकते. तसेच एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्रात जर बँकेचा व्यवस्थापक म्हणून नेमणूक केली असेल तर तिच्या संपत्तीचा योग्य ती विल्हेवाट आणि वाटप करण्याचा करण्याचे कार्य बँक करते. पुढे पहा, संघटना, संस्था, विश विश्वस्त मंडळ, ट्रस्ट स्थापण्यात मदत करते. या कलमानुसार बँकेचे आणखी एक कार्य आहे संघटना, संस्था, विश्वस्त विश्वस्त मंडळ स्थापन करणे, मदत करणे, नोकरदारांच्या फायद्यासाठी निधी गोळा करणे, त्याचप्रमाणे मृत व्यक्तीवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला पेन्शन भत्ते देणे, विमा काढणे, विश्वस्त मंडळ, ट्रस्ट, धर्मदाय संस्था चालवण्यासाठी देणगी गोळा करणे. पुढे बघूयात विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारची कार्य किंवा या प्रकारची कार्य बँक करते. पुढे बघूया, कंपनीच्या फायद्यासाठी कार्य करणे. बिल्डिंग बांधकामासाठी जागा जागा घेणे, तिचे बांधकाम करणे, तिचे मेंटेनन्स देणे, त्यात बदल करणे आणि कंपनीचा व्यवहार चालावा या व उद्देश पूर्ण व्हावा यासाठी सोयीस्कर असे कार्य करणे. कंपनीचे अधिकार व व्यवहार पाहणे. कंपनीचे जे अधिकार आणि व्यवहार.
उदाहरणार्थ संपत्तीची विक्री करणे, त्यात बदल करणे, सुधारणा करणे, भाड्याने देणे, गहाण ठेवणे, सोडवणूक करणे आणि संपत्तीच्या संदर्भात कंपनीचे अधिकार जपणे हे कार्य बँक करते. बँकिंग कंपनीच्या व्यवहाराची जबाबदारी घेणे. बँकेत जेवढे नोकर काम करत आहेत, त्यांचे जे व्यवहार चालू आहेत त्याची जबाबदारी घेणे, त्यांचे हित जोपासणे बँकेचे दुय्यम कार्य आहे. पुढे पाहूयात. कंपनी बँकिंग कंपनीचा व्यवहार वाढीसाठी मदत करणे. बँकिंग कंपनीचा व्यवहार वाढावा यासाठी आवश्यक सर्व उपाययोजना बँक करते. केंद्र सरकारच्या आदेशावरून कार्य करणे. केंद्र सरकार गॅझेटमध्ये नमूद केले केले सर्व केलेले सर्व बँकेचे व्यवहार पाहणे आणि वेळोवेळी त्यात गुंतवणूक करणे हे बँकेचे कार्य आहे. निष्कर्ष. वरील चर्चेवरून वरील चर्चेवरून असे लक्षात येते की बँकेचे मुख्य कार्य हे कर्ज देणे, पैसा पुरवणे यापुरताच मर्यादित नाही, तर केंद्र सरकारने गॅझेटमध्ये दिलेला सर्व व्यवहार पाहणे हे सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, असाच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. ऐकणे हा अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पुढचा प्रश्न आहे ग्राहक आणि बँक यामधील फरक. चला तर मग आपण सुरुवात करूया. ग्राहक आणि बँक यामधील संबंध. ग्राहक आणि बँकर म्हणजे काय? ग्राहक व बँक यातील संबंध स्पष्ट करा. प्रस्ताविक ग्राहक आणि बँक यामधील संबंध पाहण्यापूर्वी ग्राहक आणि बँकर याच्या यांच्या व्याख्या स्पष्ट करून घेणे आवश्यक आहे. कोणत्याही कायद्यानुसार किंवा लेखकानुसार बँकरची व्याख्या स्पष्ट आणि निश्चित स्वरूपात मांडलेली नाही, परंतु बँकर ही अशी व्यक्ती असते की जी वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करते, लोकांना सेवा देते, पैशाचा पुरवठा करते. बिल ऑफ एक्सचेंज एकोणावीसशे ब्याऐंशीनुसार बँकर ही अशी व्यक्ती की संस्था आहे जी बँकिंगच्या व्यवहारात व्यवहार सांभाळते, परंतु या व्याख्येवर सर जॉन पॅजेंट यांनी टीका केली आहे. बँक प पराक्रम्य अभिलेख कायदा, निगोशिएशन इन्स इन्स्ट्रुमेंट कायद्यानुसार बँकेत अशा व्यक्तीच्या, संस्थेचा, कंपनीचा समावेश होतो की लोकांना पैसा पुरवते, परंतु बँकेच्या व्याख्या पुरेशा नाहीत. त्यावरून बँकेचे कार्य आणि उद्दिष्ट काय आहे हे स्पष्ट होते. व्याख्या डॉक्टर हार्ट बँकर यांच्या मतानुसार बँक म्हणजे अशी व्यक्ती की संस्था जी पैसा घेण्याचा, गोळा करण्याचा व्यवहार करते. हा पैसा ग्राहकाकडून स्वीकारला जातो आणि त्यावेळेस त्याचे चेकद्वारे पैसे देणे यासारखे बंधन असते. हा पैसा ग्राहकाला ग्राहकाला तेवढ्याच प्रमाणात मिळतो जेवढी रक्कम त्याला चालू खात्यात उपलब्ध असेल. सर जॉन पेजंट, पाहूयात काय आहे ते. यांच्या मते अशी कोणतीही व्यक्ती, संस्था ही बँकर होऊ शकत नाही जी पैसा स्वीकारत नाही, जी चालू खाते उघडत नाही किंवा खात्यावरची रक्कम चेक दे चेकने देत नाही किंवा ग्राहकाकडून क्रॉस चेक गोळा करत करत नाही. बँकिंग तसेच मुद्द्यावरील व्यतिरिक्त अटी बँकर या बँकरला पाळाव्या लागतात. बँकेचा व्यवहार हा त्याच्या नोकरीचा भाग असला पाहिजे. बँकिंग व्यवहार हा दुय्यम असता कामा नये. पुढे पाहूयात विद्यार्थी मित्रांनो, सतत ऐकत राहा, लर्न करत राहा, यश मिळवत राहा. पुढे बघूयात, ज्या व्यक्तीला बँकिंग व्यवहाराचा कायदा आहे करायचा आहे त्याने बँकर म्हणून कामधंदा केलाच पाहिजे आणि जनतेने त्याला बँकर म्हणून स्वीकारले पाहिजे. त्याचा बँकेचा व्यवहार करण्याचा हेतू इंटेन्शन असले पाहिजे, ज्याला बँकर म्हणता येतात. बरं, बँकर काय, त्याचा बँकेचा व्यवहार करण्याचा हेतू इंटेन्शन असलं पाहिजे. बँकिंग नियंत्रण कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास. बँकिंग म्हणजे पैशाचा स्वीकार करणे, गुंतवणूक करणे, पैसा भरणे आणि ग्राहकाच्या मागणीनुसार त्यांना पैसा चेक, डिमांड ड्राफ्ट ऑर्डरद्वारा परत करणे. ग्राहक कस्टमर व्याख्या सर जॉन पॅजंट. एखाद्या व्यक्तीला ग्राहक म म्हणण्यापूर्वी त्याला खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याचे बँकेत स्वतःच्या नावावर अकाउंट हवे. त्याला मान्यता मिळवलेले सर्व व्यवहार आणि डील वेळेसोबत करता आले पाहिजे. त्या त्याच्यामध्ये आणि बँकरमध्ये जो व्यवहार झाला आहे तो बँकरच्या प्रमुख कार्याशी संबंधित असला पाहिजे. डॉक्टर हार्ट यांच्या मते ग्राहक म्हणजे अशी व्यक्ती जिथे बँकेत स्वतःच्या नावावर खाते असेल आणि ज्या व्यवहाराची बँकर जबाबदारी घेईल. बँकेत फिक्स डिपॉझिट करणारा व्यक्ती ग्राहक असू शकतो का? बँकेत फिक्स डिपॉझिट करणारा व्यक्ती ग्राहक असतो किंवा नाही या संदर्भात कुठेच काहीच तरतूद केलेली नाही. परंतु काही तज्ज्ञाच्या मते तो ग्राहक असतो आणि काही तज्ज्ञाच्या मते तो ग्राहक नसतो. त्यांच्यामध्येही फक्त सावकार आणि कर्जदार यासारखे संबंध असतात, कारण बँक विशिष्ट कालावधीसाठीच व्याज देणे. जोपर्यंत पूर्ण वाढ मॅच्युरिटी होत नाही तोपर्यंत बँकरवर त्याची रक्कम परत मागणे बंधनकारक असते. न्यायमूर्ती न्यायालयीन बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट केले आहे ती. पुढे पाहूया विद्यार्थी मित्रांनो, सतत ऐकणे हा अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. व्हिडिओ सतत रहा, अभ्यास करत राहा, यश मिळवत राहा. चला तर मग सुरुवात करूया.
व्यक्ती चौकशी किंवा एखाद्या व्यक्तीच्या माहितीशिवाय बँकेत आपले खाते उघडू शकते. विशिष्ट कालावधी संपल्यानंतर त्या रकमेवरील व्याज देण्याचे बँकरवर बंधनकारक नसते. ग्राहक फिक्स डिपॉझिटच्या रकमेविरुद्ध चेक लिहू शकत नाही. फिक्स डिपॉझिटच्या बरं पुढे ग्राहक आणि बँक यांच्यातील सामान्य संबंध. ग्राहक आणि बँक यामध्ये तीन प्रकारचे सामान्य संबंध असतात, ते म्हणजे धनको व ऋणको, कर्जदार व कर्ज देणारे, विश्वस्त व लाभार्थी, ट्रस्टी व बेनिफिशियल, मालक व नोकर, agent and agent and principal. ध धनको आणि ऋणको संबंध. पुढे पाहूयात विद्यार्थी मित्रांनो, सर जॉन पेजंटच्या मते ग्राहक आणि बँक यांच्या यांच्यात धनको आणि ऋणको यासारखे संबंध असतात. सामान्यपणे ग्राहक हा क्रेडिटॉर ध धमकी असतो आणि बँक ही ऋणको डेटॉर असते. परंतु कर्ज क प्रकरणात मात्र बँकर हा धनको असतो आणि वाहक हा ऋणको असतो. ग्राहक आणि बँक संस्था धमकी व ऋणको संबंध प्रस्थापित करण्यासाठी खालील अटी पूर्ण कराव्या लागतात. सामान्यतः व्यावसायिक बॅ व्यावसायिक बँकेत ज्यावेळेस ग्राहकाची मागणी करेल त्यावेळेस त्याला पैसे देता येतील. ग्राहकाने बँकेच्या ज्या शाखेत आपले खाते उघडलेले आहे उघडलेले आहे त्याच खात्यातून ठिकाणाहून व्याज पैसे काढता येईल. ग्राहक बँकेच्या कामाच्या तासाच्या कालावधीतच पैसे काढू शकेल. ग्राहकाला विशिष्ट पद्धतीनेच बँकेतून पैसे काढता येतील. कलम पाच बी बँकिंग नियंत्रण कायद्यानुसार ग्राहक चेक, डिमांड डिमांड ड्राफ्ट, ऑर्डरद्वारे पैसे काढू शकेल. ग्राहक त्याने बँकेत भरलेल्या एकूण रकमेपैकी अर्धी रक्कम किंवा पूर्ण रक्कम काढून घेऊ शकेल. विश्वस्त आणि लाभार्थी संबंध. बँक ही ग्राहकासाठी अतिशय महत् अतिशय ग्राहकासाठी विश्वस्त म्हणून काम करते. ज्यावेळेस ग्राहक आपला पैसा आणि इतर मौल्यवान गोष्टी बँकेत जमा करतो. विद्यार्थी मित्रांनो, सतत व्हिडिओ ऐकत राहा. सतत ऐकणे अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. व्हिडिओ ऐकत राहा, अभ्यास करत राहा. चला तर मग सुरुवात करूयात. करतो त्यावेळेस बँक ही विश्वस्त म्हणून काम करते आणि आणि ग्राहक ग्राहकासाठी लाभार्थ्यासाठी ती वेगवेगळ्या योजना करते. मालक आणि नोकर संबंध. बँकर हा नोकर एजंट म्हणून काम करतो. उदाहरणार्थ तारण घेणे किंवा विकणे, चेक गोळा करणे, बिलाचे पेमेंट करणे इत्यादी. ग्राहक आणि बँक बँक यांच्यामध्ये नोकर आणि मालक यासारखे संबंध असतात. त्याला बँकरला एजंट म्हणून सर्व अधिकारी असतात. त्याचप्रमाणे त्याच्यावर आधार त्याच्यावर काही बंधनही असतात. बँक आणि ग्राहक यांच्यातील विशेष संबंध. चेक आणि वटवण्याचे कर्तव्य. बँकर जेव्हा ग्राहकाकडून पैसे जमा करतो त्यावेळेस ते त्याला चेकद्वारे वटवून परत घेणे किंवा त्यांच्यावर बंधनकारक आहे. चेक वटवणे हे बंधन बंधन निगोशिएशन इन्स्ट्रुमेंट कायद्याच्या कलम एकतीसमध्ये दिलेले आहे. जर बँकर परिशेष विशिष्ट किंवा योग्य करण्यासाठी ग्राहकासाठी चेक वटवून वटवून वटवत नसेल तर त्याला त्याला शिक्षा होऊ शकते. या शिक्षा दोन प्रकारच्या असतात. ग्राहकाला दिलेले पैशाचे नुकसान या बाबतीत आणि त्याचा त्याचे पत आणि प्रतिष्ठेला झालेले नुकसान. बँकर फक्त खालील कारणासाठी चेक वटवणे नाकारू शकते. जेव्हा चेक हा जेव्हा चेक हा पुढच्या तारखेला किंवा किंवा मागच्या तारखेला असेल. जर ग्राहकाच्या खात्यावर पुरेसे पैसे नसतील. न जेव्हा चेक हा चेक हा बरेच तुकडे झालेले असतील. फोटो काढणे फोटो काढणे फाटणे फाटणे. जेव्हा ग ग्राहकाची सही त्याच्या खात्यावर सहीशी मॅच होत नसेल. जेव्हा ग्राहकाचा मृत्यू झालेला असेल. ग्राहक वेडा वेडसर झालेला असेल. ग्राहकाचे दिवाळे निघालेले असेल. जेव्हा बँकर सरकारकडून कायदा मर्यादित असतील. जेव्हा एखादी अट अडून खाते बंद करण्यात येते. विद्यार्थी मित्रांनो, सतत व्हिडिओ ऐकत राहा, अभ्यास करत राहा, यश मिळवत राहा. पुढे पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया लगेच पुढच्या प्रश्नामध्ये. धन्यवाद.